नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. आम्ही दोघे निघालो आहे मोबाईलच्या दुकानामध्ये आईंच्या फोनसाठी कवर आणायला. इथे पहा किती सारे कवर आहेत, पण जो पाहिजे तसा कवर इथे भेटतच नव्हता. भरपूर सारे कवर पाहिले, त्यानंतर हा एक कवर आम्ही सिलेक्ट केला, पण तोही खूप सिंपल आहे म्हणूनसाठी तो कॅन्सल केला आणि म्हटलं दुसऱ्या दुकानात पाहावं, म्हणून आम्ही तिथून निघालो आणि ह्या दुकानामध्ये आलो. इथे मी मस्त असं श्रीकृष्णासाठी एक सरप्राईज गिफ्ट घेतलं आणि तिथून लगेचच निघाले. त्यानंतर ह्या दुकानामध्ये हे दोन कवर आम्ही सिलेक्ट केले, त्यातला हा कलर घेतला आहे ग्रे कलर. सो त्यानंतर त्यांनी स्क्रीन गार्ड लावलं मोबाईलला आणि नंतर आम्ही तिथून निघालो. आज श्रावणातील चौथा सोमवार आणि गोकुळाष्टमीही होती, त्यामुळे आईंचा उपवास होता. मस्त असं फरसाण घेतलं आणि या रिमझिम पावसातून आम्ही वाट काढत घरी आलो. पहा तर मुलांना गिफ्ट पाहायची खूपच उत्सुकता लागली होती.
This is your sheet.
थांब बघू दे.
अभ्यास करायचा आता.
कोणची कोणची आहे?
सगळे आहेत त्याच्यामध्ये.
हे काय?
स्कूलच्या. ए आता दुसरं दुसरं सरप्राईज.
वेगळे वेगळे का आणले?
हा अगस्त्य, तुझ्या आजीचा उपवास म्हणून हे खाऊ.
थांबा, हे ठेवू दे.
आता हे आहे गव्हासाठी.
तुझं तिकडे ठेव. अगं तुझं तिकडे ठेव.
त्याच्यानंतर आणि हे आहे तुमच्या आजीचं सरप्राईज. थांब ना, थांब ना. आ कसं आहे अगस्त्य कवर?
अगस्त्याला काय दिलं?
छान आहे.
माझ्या हातात पण दे की.
अगस्त्य, अगस्त्य, हे छोटस गिफ्ट दीदी, हे तुझ्यातर्फे दे. खोल बरं, ओपन कर बरं. कुणाचं असेल हे?
काय
अयो, काय पटका
आजी काय?
फ्रॉक आणलं मी छोटस.
कुणाला?
आज कुणाचा बर्थडे?
कृष्णा होती क्लास.
आज असलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त मी हा सुंदर असा ड्रेस आणला होता श्रीकृष्णाच्या मूर्तीसाठी आणि तो त्या मूर्तीला घातल्यानंतर पाहता किती सुंदर दिसतंय. आणि हे झालं आज श्रीकृष्णाचं बर्थडे गिफ्ट. आणि त्यानंतर अगस्त्य कशामुळे चिडला, त्याला काय हवं होतं हे तुम्ही पाहून खरंच खूप हसतान.
कसलं तिखट आहे.
अरे दादा, मला उपास आहे ना म्हणून चिवडा डब्यात. तुमचा किती लाड आहे, तुमचा डबा भरून ठेवलाय. मला आहे का हो सकाळ धरून म्या काय खाल्लंय का?
नको नको नको
म्या काय खाल्लंय का सकाळ धरून?
नको.
काय नको? मग हे खा ना, धर धर तुझ्यासाठी.
येऊ असलं तिखट आणलं, एवढं तिखट आहे.
लय नाही तिखट, थोडंच तिखट आहे, खा.
आहे ना तिखट लई.
हम्म.
मी आत्ताच सांगितलं होतं आई, कुणाचं लाल करतात कुणाचं नाही.
खा.
कुणाचा करतात?
अजून सांग की,
परत का ग?
कुणाचा करतात?
अजून सांग की.
आजीला कळालंच नाही काय काय सांगू तेच नाही लक्षात.
मलाच कळत. हा.
आणि तुझ्यासाठी बाहेरून खायला आणलं तो पण आता दुसरा लाल.
हम्म. हम्म.
आणि तुझ्यासाठी तुला तुला ना तुला चांगलं कलाय, देव बाप्पासाठी हाल आणला आणि त्याला कपडे आणले आणि हॅट
हं. मला चांगलं कर. आणि बाबूला?
आणि मोबाईल भागवलं आणि हे आणलं.
होय.
हा सगळं तुझ्यासाठीच की, आमच्यासाठी काहीच सरप्राईज नाही.
आणि तुझ्यासाठी? अगं बया, तुमच्यासाठी दररोज चपलायचे.
सरप्राईज बाय काहीच नाही सरप्राईज आमच्यासाठी.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी तर किती
कुणी नाही आणलं तुला सरप्राईज? कुणी नाही आणलं?
तुम्ही तुमच्या डोळ्या फाडली,
तुमच्या दोघांनी.
तुम्हीच नाही आणला आम्हाला सरप्राईज.
होय.
आणि कुठं नेत नाही तर घरातलंच खाया देतात ना, बाहेर तर खाया नाही ना.
बरं काय आणायचं होतं तुला? काय आणायचं होतं? बरं सांग ना का.
तुमच्यासाठी डबा भरून चिवडा आहे.
ए बाबू,
अगं मला ना
हम्म. हम्म.
मला एक मोबाईल घ्यायचा होता.
अयो.
हा
हम्म.
हा
मग काय करशील तू त्या फोनवरून?
तू मोठा झाला ना, मी तुला मोबाईल घेऊन दे ना.
हा, मी त्या फोनवरून
आत्ता तुला मोबाईल कशाला पाहिजे?
हा.
तुमच्या फोन जोडून माझ्या वाल्या फोनवरती गेम केलं, मग तुमच्या फोनचं नेट नाही संपणार ना.
बघा किती भारी आयडिया आहे त्याची.
होय. मग मी देईन ना तुला
मला लहानपणीच पाहिजे.
तुला कोणत्या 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 कंपनीचा पाहिजे मोबाईल?
मोबाईल.
Solid company. आजीच्याच मोबाईलला सेम टू सेम, आजीच्याच मोबाईलला मॅचिंग होईल तो वाला मोबाईल.
बघ,
बरं बरं घेऊ हा आपण तुला फोन घेऊ हा.
आजीचा मोबाईल मॅचिंग होईल.
आता ह्या गप्पा तर चालूच राहतील. बाकी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली मी आणि हा आहे फ्लावर. सो मला फ्लावरचे पकोडे बनवायचे आहेत म्हणून मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी गरम करून त्यात सगळा फ्लावर एक 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचा मस्त असं थोडासा नॉर्मल. आणि ही आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट. सो ती पेस्ट घेतली, त्याच्यानंतर काळी मिरची पावडर, त्यानंतर आमचूर पावडर, लाल तिखट, हिंग, हळद, मसाला आणि मीठ हे सगळं घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ दोन्हीही समप्रमाणात घेतले. त्याच्यात पाणी टाकून मस्त असं मिक्सचर तयार करून घेते. आणि हे मिक्सचर तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे असा हातावर कुस्करलेला मस्त असा ओवा आणि फ्लावर. चला हे मिश्रण एकत्र करून मस्त ह्याचे पकोडे मी तेलामध्ये फ्राय करून घेते. व्हिडिओच नाही चालू केले. ऐकला ना तुम्ही आवाज? खरंच खूप मस्त असे क्रिस्पी झाले होते आणि कुरकुरीत. सो सगळ्यांनाच आवडले. असे मी तळत होते आणि सगळेजण खात होते, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि हे पहा एकत्र असे टाकले ना एक तरीसुद्धा सेपरेट होत होते प्रत्येक फ्लावरचा पकोडा. आणि एकदम इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा घरी. बाकी सगळं आवरून घेतलं आणि देवाची पूजाही केली. मस्त असा दिवा लावलाय पहा देवासमोर.
छान दिसत आहेत ना आपले बालगोपाल, किती सुंदर ड्रेस दिसतोय त्यांना हा. आणि घरातली पूजा झाल्यानंतर आम्ही निघालो आहे महादेवाच्या दर्शनाला. आज सकाळपासून काही जाणं झालं नाही म्हणून सगळं आवरून आम्ही संध्याकाळी निघालो. हे पहा, आम्ही आई, मी, अगस्त्य, बर्फी आम्ही चौघंही निघालो आहे. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला काय दिसलं ते पहा.
बेटू अगस्त्य, अगस्त्य फ्रॉग, अगस्त्य फ्रॉग, तो तो टुनटुन उडी मारतोय.
शम शम.
दिसला का अगस्त्य फ्रॉग दिसला?
हा हा, टुनटुन बिनकुळी, टुनटुन बिनकुळी.
अगस्त्याला खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही महादेवाला अभिषेक करायला सुरुवात केली आणि इथे कॅमेरा मी फ्रंट कॅमेरा ऑन केला होता, त्याच्यामुळे पहा इथे तुम्हाला लेफ्ट हँड वाटत असेल, पण हा आमचा राईट हँडच आहे. सो आम्ही महादेवाचा अभिषेक केला सर्वांनी मिळून.
इथं इथं टाक. ओम नमः शिवाय बोल.
ओम नमः शिवाय.
आजीला दे.
सर.
ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय.
सगळं लाव.
ओम नमो शिवाय, नमो शिवाय.
असं धर अगस्त्य, अशी मोठ.
अशी मूठ धरायची.
त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून आज जे महत्त्वाचं आहे म्हणजेच आजची शिवमूठ जवस, सो ती महादेवाला अर्पण केली. इथे बऱ्याच जणांनी महादेवाची पूजा केलेली आहे आणि बरेच जवस वगैरे वाहिलं होतं. त्यानंतर आम्ही तिथून दर्शन करून सगळ्यांनी दर्शन करून निघालो. हे बघा, आईंनी त्या मुलांना अंगारा लावला अगरबत्तीचा. सो त्यानंतर मीही दर्शन केलं आणि आम्ही तिथून निघालो. तिथून निघाल्यानंतर आम्ही काही असे सेल्फीज काढले. सो मला खूप आवडतात अशा आठवणी कॅप्चर करायला, त्यामुळे मी या आठवणी गोड कॅप्चर करतच असते मोबाईलमध्ये. सो त्यानंतर घरी आलो तर इथे पहा अजूनही लाईट आली नव्हती, पण देवासमोर लावलेला दिवा अजूनही तसाच होता. आणि इथे पहा काय चाललंय मुलांचं.
1 1 1 1 1 1 1 1
वनला पाहायला लागणार मग तुम्हाला, तुला पण आणि थ्रीला पण.
2 2 2 go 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 go.
हा बॅट बॉल
बघ, बॅट बॉल बॅट बॉल.
युटी मला पण जमत.
त्याला मी थांब, याला मी हा तू कर.
7 वाजलेत आणि लाईटच नाही आली अजून. तर मोबाईल पकडलाय हातात आणि मोबाईलच्या टॉर्चने तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते. आणि इथे बघा तात्या मुलांना भिंगरी फिरवून दाखवतायत.
मला फिरवायची.
आणि
ते गळ्यातलं.
सकाळपासून आमची लाईटच गेली आणि आज लाईटच नाही आली.
थांब.
आणि इथे ह्यांचं चाललंय खेळायचं. आणि असंच जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी इथे मी अल्बम काढलाय. अगस्त्याचे लहानपणीचे जे फोटोज होते कृष्णाचे ते तुम्हाला दाखवते आता.
तसा हा अल्बम बर्फीच्या टायमिंगलाच बनवून आणला होता. आणि हे पहा, हा आहे कृष्ण. सो हे त्याचे फोटोज काढलेले मी त्या अल्बममध्ये ठेवलेले आहेत. पहा तर किती क्यूट दिसतोय. त्यावेळेस अगस्त्य फक्त 11 महिन्यांचा होता. आणि हे पहा, खूप छान छान फोटोज काढले होते आणि हे फोटोज मी मुंबईमध्येच काढले होते. त्यानंतर हे जे फोटो आहेत ना, आता तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा, हा जो फोटो आहे हा मागच्या वर्षीचा फोटो आहे. कृष्णा बनवला होता त्याला मी मागच्या वर्षी. ती व्हिडिओसुद्धा मी लिंकमध्ये दिली आहे, तुम्ही पाहायची असेल तर नक्कीच पाहून घ्या. लास्ट इयर मी कसा त्याला कृष्णा तयार केला होता त्याची एक पूर्ण व्हिडिओ बनवली होती. आणि ही आहे आपली राधा. सो हे सगळे फोटोज पाहिले, आईंना तात्यांनाही खूप छान वाटलं. आणि इथे पहा, अजून लाईट आली नव्हती, त्यामुळे मी स्वयंपाक करून घेतला. आणि श्रीकृष्ण खूपच गोड दिसत होता. मला ना असं सारखं पाहतच राहावं त्याच्याकडे असं वाटत होतं. त्यानंतर मी मस्त अशी खीर बनवली नैवेद्यासाठी. आणि इथे पहा, लाईटसुद्धा आलेली आहे, खीरसुद्धा रेडी आहे. आता हा खिरीचा नैवेद्य मी मंदिरात ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असताना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.